देवी कामाख्याविषयी एक प्रसिद्ध कथा अशी आहे की ती देवीची महती आणि भक्तांच्या संकटातून मुक्ती देण्याची क्षमता दर्शवते. पुराणकथांनुसार कामाख्या देवी हा शक्तिपीठ आहे, ज्याचे जन्म श्री सतीच्या आत्मत्यागाशी संबंधित आहे. कथेनुसार दक्ष प्रजापती यांनी एक महान यज्ञ केला, ज्यामध्ये त्यांनी आपल्या जावयाला अर्थात भगवान शिवाला आमंत्रण दिले नाही. हे ऐकून देवी सतीला खूप क्रोध आला. सतीला अपमान सहन झाला नाही आणि ती तिच्या पित्याच्या यज्ञात पोहोचली. तिथे तिने भगवान शिवाचा अपमान सहन न करता यज्ञकुंडात उडी मारून आपला देहत्याग केला. सतीचा मृतदेह घेऊन भगवान शिव अत्यंत संतप्त होऊन विश्वात भटकू लागले. त्यांच्या रुद्र तांडवामुळे संपूर्ण सृष्टी संकटात सापडली, सर्वत्र हाहाकार झाला. यावेळी भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने सतीचे शरीर 51 तुकड्यांमध्ये विभाजित केले आणि तुकडे पृथ्वीवर वेगवेगळ्या ठिकाणी पडले व जिथे जिथे हे तुकडे पडले ते स्थान देवीचे शक्तिपीठ बनले. असं मानलं जातं की देवी सतीच्या योनीचा भाग कामाख्या येथे पडला आणि हे स्थान स्त्रिया, प्रजननशक्ती तसेच सृजनाचं प्रतीक बनलं. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला त्वरित सबस्क्राईब करा.